नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आज आलो आहे मुंबई गोवा हायवे लगतच्या कोंडमळा या गावी, म्हणजे सावर्ड्यादरम्यान आणि चिपळूण तालुक्यातील हे गाव आहे. तर आपण आपला मित्र, आपला भाऊ साहिल घाणेकर याच्या घरी आलो आहे. सो त्याने बोलवलं होतं, खास पाहुणा म्हणून मी आलो आहे. तर कोकणातल्या गावांमध्ये आहे ना पाहुणं जाणं आहे ना एक वेगळीच मजा असते. तसंच मी यांच्या घरी पाहुणा आलो आहे. बरं, साहिलचं घर तुम्हाला दाखवतो. आत्ताच मी आलो आहे, बाईक वगैरे लावली आणि बघा घर बघा, झकास एकदम जुनं घर आपलं कोकणात असायचं ना तसं आहे. एक नंबर बघा. इकडे आहे ना मातीच्याच भिंती आहेत आणि बघा चुन्याचे जे घरभरणीला वगैरे चुन्याचे असे हे लावतात ना तसंच आहे. साहिल, बरं हा भाऊ आपला साहिल घाणेकर. चला घरी जाऊया. चला मंडळी, साहिलच्या घरी आलेल्या ना त्याने मस्तपैकी कोरा चहा बनवला. कदाचित साहिलला माहिती होतं मी कोरा चहा पितो म्हणून ना साहिल. <laughs> चला thank you. चला मस्तपैकी चहा पाणी झालेत आणि साहिलचे वडील आहेत. नमस्कार काका, आता जरा फिरून येतो जरा. ऐकलं काय, पाऊस येईल काय?
पाऊस येणार.
आहे ना, तरणा आहे का म्हातारा आहे हो?
तरना तरना
तरणा पाऊस आहे. मीच काल सांगितलं लोकांना म्हातारा आहे म्हणून. आता म्हातारा किती दिवसांनी चालू होईल?
म्हातारा आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी चालू होईल. चला आलो. आता मी काय, मला काय एवढी माहिती नव्हती. माझी आई म्हणत होती म्हातारा वाटतं चालू झालाय का काय, त्याच्यामुळे मी म्हटलं की बाबा म्हातारा पाऊस चालू झालाय, पण अजून तरणा आहे. पण म्हातारा पाऊस आला ना की खरं नसतं बाबा. चला साहिल एक आहे ना इथली गोष्ट दाखवतो. आता हा मुंबई गोवा हायवे बघा, एवढ्या जवळ ही घरं आहेत आणि एवढ्या जवळ गावांमध्ये ही अशी वस्ती आहे. तर इथे आहे ना ह्या वॉलच्या पाठीमागे भली मोठी एक नदी आहे ना.
उतरण्यासारखं नाही.
हा उतरण्यासारखं नाही बापरे. साहिल, किरवे वगैरे चढत असतील ना?
हो, इथे येतात रात्रीच्या.
आहे ना,
रात्री या भिंतीवर जातात.
बरोबर. बापरे, हे बघा ह्यांच्याकडे एक मोठीच नदी आहे. हे चढणीचे मासे चढले का इथून?
नाही अजून.
नाही ह्याच्यात. बरोबर, पाणी बघा कसं जात आहे, खतरनाक. पोहायला वगैरे येत नाही ना कोणी इथे?
नाही, इथे
वाहून जायचा माणूस, काहीच पकडायला नाहीये. जेव्हा ही भिंत नव्हती तेव्हा मग पाणी पाणी कुठे जायचं?
नव्हती. जुना रस्ता घराकडे घराकडे आहे.
बाप रे, एवढ्या वेगाने येणारं पाणी घराकडे जायचं म्हणजे विचार करा. पाण्यात म्हणजे अर्धी अर्ध गुडघाभर पाणी तर तुमच्या इकडे असायचं असायचं.
हो,
चला बरं झालं ही भिंत बांधली आहे. चला साहिल, आता कुठे जाऊया?
ट्रेनची बी
अच्छा, आपण आता कसं आहे, साहिल आपल्याला फिरवतोय कोंडमळा गाव. तर इकडे एक आश्चर्य असणारी गोष्ट तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे. म्हणजे एक विहीर आहे, तिथून अक्षरशः पाणी वरती उडतं. ते कसं उडतं ना ते तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला मिळेल. अरे तांदूळ पाकडणं चाललंय मस्तपैकी अंगणात. चला चला कोंडमळा गाव थोडंसं फिरूया. कोंडमळा गावामधले काही स्पॉट आहेत ना मस्तपैकी फेमस, ते जरा फिरून घेऊया. साहिल आपल्यालाच गाईड करतोय.
काही नवीन प्रकारची घरं देखील पाहायला मिळतात, तर काही मातीची घरं देखील अजून ह्या गावामध्ये आहेत.
हे आहे साईबाबांचं मंदिर.
अच्छा, इकडे मंदिर पण आहे, साईबाबा मंदिर. अरे वा. मग कधी गुरुपौर्णिमेला काय कार्यक्रम असतो काय? जय साईराम, ओम साईराम. चला बघा रस्ते बघा कसे आहेत, असे मस्तपैकी दुतर्फा साडी. ह्याला आम्ही असं आमच्या इकडे गोवण म्हणतात. साहिल, तुमच्या इकडे काय म्हणतात वाटेल अशा?
खाडी पाखाडी
हा, पाखाडी. बघ असं असं मस्त की वळणावळणाचा रस्ता आहे झकास. बरं, अजून काय आपल्याला पोरं भेटणार आहेत पुढे. जो मित्र आहे त्याची पण थोड्याच वेळात ओळख करून देतो. हा हा हा. तर मंडळी, आपण आता कोंडमळ्यातल्या घाणेकरवाडी येत आहोत आणि इथे बघा शेती, पाणी बरंच काही आहे इकडे शेतीसाठी. आणि ही बघा, ही पोरं आहेत ना मस्त की मासे पकडत आहेत. आणि हा बघा डब्याला काय रश्शी बांधून काय धडधड धडधड ओढतोय. तू काय घर गळ दाखव तुझा, कसा दाखव गळी कसा दाखव, मासे पकडतो.
गल्ला दाखव दाखव. हॅलो,
हा बघा, हे असं घर घर लावलं.
येत नाही
गरूला काय लावलंयस रे?
बाबू येणार आहे काय?
काढू
हा हा चालेल.
धर. मासे किती गावले बारक्या? चला, ही गँग आपल्यासोबत येते, आमच्याबरोबर येतो काय? चला, असं वेगळ्या गावी कधीतरी कुठेतरी भेट दिली ना तर नक्कीच फार आनंद मिळतो. कारण आपण दरवेळी आपलाच गाव दाखवत असतो, आपल्याच गावी फिरत असतो, पण असं दुसऱ्यांच्या गावी गेल्याने ना एक म्हणतात ना वेगळीच फिलिंग येते, नवीन काहीतरी पाहायला मिळतं, नवीन काहीतरी शिकायला मिळतं. पेवायला जातात पोर, त्या त्या आजीबाई म्हणतात पेवायला चाललेत काय पोर? नाही नाही हो. <laughs> हे थांबा थांबा, सगळे सगळ्यांची ओळख करून देतो. बरं, आपण साहिलला भेटलो, साहिलला तर तुम्ही ओळखताच. भाऊ, तुझं नाव सांग.
प्रेम प्रेम मादे.
प्रेम.
प्रणय घाणेकर.
आयुष घाणेकर.
आर्यन अनंत घाणेकर.
सार्थक सुनील घाणेकर.
सार्थक मादे.
अरे वा, एवढे सगळे मित्र आहेत. तुम्ही पण येता आमच्याबरोबर? इथं मासं पकडायला आले हो? घरात जा. चला. अच्छा, तिकडे गँग आहे, पोरं भरपूर आहेत तुमच्याकडे.
ते एक तिकडे
मासे पकडण्याचे प्रताप करतात तिकडे पण. ए गावलं काय?
लागलं
अरे गावलं काय?
घाबरले.
घाबरतात पोरं, पण मजेशीर आहेत.
हो,
असे मासे बिसे पकडण्याची आवड आहे इकडे पोरांना. आता ही वाडी कुठली पुढची?
पेंढरे कातलवाडी.
कातलवाडी.
कातलवाडी पेंढरेवाडी.
चला बघा, गावाकडे आहे ना असं पाऊस वगैरे भरपूर लागला ना की निसर्ग एकदम खुलून निघतो, निसर्गाला नवसंजीवनी मिळते. गावात कोण नवीन माणूस आला की पहिलं कोण अलर्ट करतं तर हे आमचे सगळे रक्षण करते. हो. <laughs> हा बाबा चल येतोस, चल फिरायला. हा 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 थंड थंड पाणी. वरती काय विहीर वगैरे काय पर्याय?
विहीर आहे.
विहीर आहे. अरे वा. पाणी मुबलक कसं आहे म्हणजे तुमच्या इकडे ना?
आत्ता पावसाली, उन्हाळी पाणी नाही.
पावसाळी उन्हाळी काय पाणी नाही? बापरे, म्हणजे असं पण असतं ना आपल्या इकडे.
हो.
नळी कोकणातल्या काही गावांमध्ये जे डोंगर भागात आहेत, कातळ सड्यावरती आहेत, तिथे पाण्याचा थोडंफार मे महिन्याचा तरी प्रॉब्लेम होतो ना. तरी पण आमच्या इकडे नळ पाणी योजना आहेत बऱ्यापैकी सगळ्याच. बघा चालताना बघा हे पाणी वाहते ना, त्याच्यात पायांचा आवाज बघा, पचाक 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 पचाक. मंडळी बरोबर दुपारचे वाजले सव्वा बारा साडेबारा आणि आता सकाळी गेलेली गुरं चरून आलेत. मारू नका, सगळ्यांना सांगून ठेवतोय, हा लाईनीने जायचं. हा ह्या सगळ्या गायी आहेत ना, हे बघा ही कोकण कपिला गाय, गिड्डा गाय ज्याला म्हणतात. तर ही जुने वाण आहेत, पारंपरिक फार गुरं अशी कमी राहिली आहेत आता वाड्यामध्ये. नमस्कार मामानो,
कुठून येतोय?
असं जरा फिरून येतो. मंडळी बरेच सगळे मुंबईकर मंडळी किंवा शहरात राहणारी माणसं प्रचंड पैसा खर्च करून असे ट्रेकिंग बिकिंगला जातात. तुम्हाला असं कधी वाटलं ट्रेकिंग करायचे, फिरायचं आहे, निसर्गाच्या सानिध्यात जायचं, तर आमच्या कोकणात या, कोकणातल्या कुठल्या तरी गावाला भेट द्या आणि फक्त हिंडा. हे बघा असे तुम्हाला पाण्याचे झरे, थंड थंड पाणी आणि अशी आपली गाव फिरवणारी मित्रमंडळी भेटेल. तर तुम्हाला ट्रेकिंग पण होईल मस्तपैकी, तुम्हाला आनंद देखील घेता येईल गावच्या राहणीमानातला. इव्हन जेवण पण चांगले गावची माणसं मुलं पुरवतील. असा एक टुरि असा एक टुरिझमचा सेटअप जर नक्कीच झाला क्रिएट तर खूप फार बरं वाटेल पावसाळी टुरिझमसाठी मी फक्त म्हणतोय. अशा कोकणात बरेच स्पॉट आहेत जिथे ना तुम्ही येऊन मनमुरादपणे आनंद घेऊ शकता. बरं, काय काय ठिकाणी आपल्याला न्यूज पाहायला मिळतात, काहीतरी धबधब्याखाली असं झालं तसं झालं. तर आहे ना, जेव्हा जेव्हा तुम्ही अशा स्पॉटला जातात तर तिथे गावातली माणसांना पहिलं विचारून जा, कारण गावातल्या माणसांना तिथे त्या जागेची माहि पुरेपूर माहिती असते. जर ती खतरनाक असेल, तिथे काही प्रॉब्लेम असेल तर ते मग सांगतात गावातली माणसं, नको बाबा इकडे जायचं नाही. हा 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 बघा इकडे ना आपण आता आपल्या स्पॉटवरती जातोय, पण जागोजागी आपल्याला मस्त की असे छोटे छोटे परे भेटतात. हा किती भारी आहे झकास. असं पाण्यात पाय गेले ना की बरं वाटतं. सो मंडळी बघा आपलं एक मस्तपैकी नेचर ट्रेल देखील होतोय आपण त्या स्पॉटपर्यंत पोहोचण्यापर्यंत, आणि आपल्याला असे जागोजागी पाण्याचे वेगवेगळे प्रवाह, निसर्गाच्या सानिध्यात आपण चालतोय, ते एक वेगळाच आनंद मिळतो. आणि बरोबर हे आपले सगळे मित्र. चला रे. तर मंडळी पाहू शकताय मस्तपैकी आपण आपल्या स्पॉटजवळ पोचलो आहोत आणि सुंदर असं माळरान. फार पूर्वी इकडे शेती व्हायची बघा, अजून पण बांध आहेत, पण आता सध्या लोकांनी ही रानातली शेती सोडून दिली. म्हणजे कोकणात बघा किती परिवर्तन झाले, लोक शेती सोडायला लागले, ते ओसाड झाले, तर आता माळरान झालंय. आता ही शेती परत कसायला ना भरपूर दिवस लागणार. असो चला, साहिल स्पॉट आलाय ना?
तर मंडळी, आपण ज्या विहिरीतून पाणी मस्तपैकी उंच उडतं त्या विहिरीजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. बरं, याबद्दल सांगायचं झालं, हे पाणी कसं उडतं ना ते आपण साहिललाच विचारूया. आपण पहिलं वाकून बघूया पाणी किती आहे ते.
झरे आहे, झरे आहेत ना, ते उडतात वर.
अरे बापरे. तर मंडळी, हीच ती विहीर जिथे आपण मगाशी म्हणालो की इथूनच पाणी उडतं. बरं, ह्या विहिरीत आपण आता थोडंसं डोकावून बघूया. बापरे. साहिल, खाली भुया म्हणजे पाणीच नाही या विहिरीत, मग पाणी कसं उडतं?
हा नाही, हे झरे लागलेले आहेत ना त्यात.
हा बरं, याच्या खाली काय आहे भुयाराच्या खाली?
कोकण रेल्वेचा मार्ग आहे.
कोकण रेल्वेचा मार्ग आहे.
हो
शपथ मंडळी, या विहिरीच्या खाली कोक ह्या खालून कोकण रेल्वे जाते बघा. आता मला डीपली दिसत नाही, मी तुम्हाला दाखवतो परत एकदा बघा किती खोल आहे विहीर. अरे बापरे, ट्रॅक पण दिसतोय.
हो
तर मंडळी, पूर्णपणे आता दिसत नाही तुम्हाला इथून आपल्या गोप्रोमध्ये, पण याच्या खालून कोकण रेल्वेची ट्रेन जाते. आणि हा स्पॉट इकडचे माणसांनी दोघा तिघांनी रील पण टाकलेली ना.
हो.
हां, चला बघूया आता ट्रेन किती वाजले, किती वाजता येईल ट्रेन?
आता ट्रेन आहे दोनशे, आता एक वाजला.
एक वाजला, एक तास आपल्याला इथे वेट करावं लागेल.
दिवा
चला मंडळी, आपण ट्रेनची वाट बघतोय, पाणी कधी उडेल ते बघायचं आहे. पण त्या अगोदर आहे ना, ह्या भावा आपले दोघं गायब होते मधून. भारंगीची भाजी शोधून आणली आपल्यासाठी खास. अळबी नाहीत काय रे? हा दाखव केवढी गावली, एवढीच. चला आपण जाता जाता भारंगीची भाजी पण काढूया.
येते की
आली काय रे?
इथे आता पाणी पण उडायला लागले. पाणी वरती येतंय, पाणी येते दादा, हवा पास होते.
हा ना, अरे हो, पाणी होय, हवा पास होतोय म्हणजे बघा पाणी यायला लागलं असं वरती आल्यावर जोरात येते ना.
हो
बघा पाणी आता वरती हळूहळू पाण्याचे दव वरती वरती यायला लागले, प्रेशर क्रिएट व्हायला लागलं.
छत्री छत्री वरती
नंतर मग ट्रेन गेल्याच्या नंतर आपल्याला खाली फिरायला पाहिजे.
चला ट्रेन आलेली आहे, पाणी वरती यायला लागलंय.
हे बघा सेम बघा पाणी
हे बघा पाण्याचे थेंब बघा कसे वरती यायला लागले, एकदम पूर्ण पाण्याचे थेंब तरंगतायत.
गोळ गोळ एकदम. दादा खाली जा पाता.
पाणी उडतंय वरती रिव्हर्स, हे बघा.
आली आली एक व्हिडिओ
बाप रे, बघा पाण्याचे थेंब पूर्ण रिव्हर्स. अच्छा, हवा क्रिएट झाली ना असा. हे बघा
उडतात ना.
हा आता गेल्यावर पण उडेल ना पाणी?
आतमध्ये जायला पाहिजे. आतमध्ये.
तर मंडळी खालून तर ट्रेन गेली आणि पाणी आहे ना रिव्हर्स झालं पाण्याचे थेंब. जर पाऊस असताना तर पाणी प्रचंड जोराने उडालं असतं. पण कसं आहे मंडळी, इथे हा कोकण रेल्वेचा राखीव प्रदेश असावा किंवा राखीव भूभाग असावा. इथे कुठलं बोर्ड नाही आहे, म्हणजे कुठे शूटिंग नाही करण्यात यावं किंवा काय नाही. हे गावाकडची मुलं होती, म्हणाली चल दादा जावं दाखवतो तुम्हाला असं असं आहे, म्हणून मी इथे आलो. तर नक्कीच कोकण रेल्वेने इथे बोर्ड लावावा आणि सुरक्षिततेच्या बाबतीत नक्कीच खाली गार्ड वगैरे पण असतात भुयारामध्ये, तर त्यांना चटकन काही गोष्ट घडली की लगेच माहिती पडते. पण इथे वरती देखील त्यांनी बोर्ड लावावा असं मला तरी वाटतं. पण गावाकडची माणसं आता गावाकडची ज्यांची ज्यांची जमीन आहे त्या आजूबाजूला फिरकणारच. पण म्हटलं की अशी एक जागा आहे, साहिल म्हणाला की दाखवूया म्हणून. तुम्ही रोज येत असाल ना रे? पावसाळ्यात एकदा तरी आठवड्यातून फेरी होत असेल.
हा.
चला, हे गावाकडची पोरं आहेत, म्हणाली चला जंगलातून फिरून आणतो आणि तुला एक अशी विहीर दाखवतो, म्हणून साहिल आपल्याला घेऊन आला. पण भारी मजा आली. असे थेंब रिव्हर्स होतात, असे बॅलन्स होतात आणि थेंब उडताना वरती आपल्याला दिसले रिव्हर्स. तुम्हाला दिसले असेल व्हिडिओमध्ये तर कमेंट करा. आणि बरं इकडे कोणी आलं तर हा स्पॉट विचारा नका, है ना. तसं कोण गावातली मंडळी घेऊन येत नाही, पण आपल्याला साहिल भाऊ आहे म्हणून आपल्याला घेऊन आला आणि पोरं होती बरोबर.
हा.
तर म्हटलं चला, आज रविवार होता, सगळेच घरी होते. साहिलने आपल्याला खास पाहुणचारासाठी घरी बोलवलं होतं आणि त्यातल्या त्यात आपली ही घडलेली नेचर ट्रेल. आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी. एक नंबर. चला अजून एक आपल्याला पोरं स्पॉट दाखवते, त्यांचा पोहण्याचा स्पॉट. साहिल पोहायला इकडेच येतं?
हो, ही पोरं येतात.
मोठी पोरं की लहान पोरं?
लहान पोरं.
लहान पोरं. लहान पोरांचं पोहण्याचं ठिकाण बघायला चला. असं चालायलाच मजा येते बघा.
तिकडे गेलं.
आई शपथ, खतरनाक बावडी आहे रे. इथे पोहता तुम्ही?
हम्म.
उंच असेल.
हो, ते भाजीला जातात वाटतं.
हा हा बघा कसं भारी वाटते ना विहीर.
हो.
झकास. आपलं चित्र दिसतंय. ते म्हणतात ना कुठली तरी गोष्ट होती, शिवाला म्हणतो तो ससा म्हणतो ना तुमच्यापेक्षा, किंवा लांडगा म्हणतो ना तुमच्यापेक्षा कोणतरी ताकदवर आलाय, तो विहिरीत वाकून बघतो आणि उडी मारतो.
हा.
<laughs> असं कायसा बघा प्रकार.
ती पोरं गेली बाहेर गेली बाजूला.
आपला हात पण दिसतोय हो. झकास, एकदम भारी पाणी. चला पोरं कुठे गेली भाजीला?
हा.
मंडळी पोरं आता आपल्याला अशा एका उंचावरच्या स्पॉटला घेऊन आलेत.
आपल्याला आता उंचावरच्या स्पॉटला घेऊन आलेत, जिथून पूर्ण सावर्डे नगरी, सावर्डे शहर दिसतं. हा मुंबई गोवा हायवे. आपल्याला एवढं चालायचं अजून. दम लागला कारण उंचावर आणलंय ना.
ती आली की आपली
इथे इथे घर आहे ना आपलं, दिसतं काय?
ते बघ
खास काय वातावरण आहे बघा गावाकडचं, एक नंबर. दमछाक झाले कारण अर्धा तास चालायला, अर्धा तास यायला, कंटिन्युअसली चालत. आणि त्यातल्या त्यात ते उभ्या चढाच्या रस्त्याने घेऊन आलेत, त्याच्यामुळे धापा टाकतोय कारण बरेच दिवस आपली ट्रेकिंग झाली नाही. लवकरच आपण पावसाळी ट्रेकिंगचे व्हिडिओ वगैरे पोस्ट करू, त्याच्यामध्ये आपली प्रॅक्टिस होऊन जाईल. त्याच्या अगोदरचं हे सगळं फिरण्याचं थोडंसं प्रशिक्षण. सावर्डे आणि हा कोंडमाळा गाव. तसं किती वाड्या आहेत रे तुमच्या गावात, कोंडमाळा गावात?
अकरा वाड्या आहेत त्याच्यात, त्यामध्ये दहा कबड्डीचे संघ आहेत इकडे.
अकरा वाड्या आहेत. अच्छा, वाडी वाडी प्र प्रमाणे, बरोबर.
हो.
अरे वा छान. आणि शिमग्याला वगैरे सगळे एकदम आनंदात पार पाडतात.
हो.
कधी असतो शिमगा साधारण? तेरशीचे की तेरशीच्या नंतरचे?
नाही, तहसीलच्या नंतर.
माड वगैरे आणतात का तुमच्यात?
हो.
जोरात असतो?
हो.
अच्छा, साहिल म्हणत होता आमच्याकडे माड एकदम भारी आणतात नाचत वगैरे. पुढच्या वर्षी येईन मी तुमच्या माडाला.
ठीक आहे.
तर मंडळी आता आपण घरी आलो आहोत आणि बघा आल्या आल्या आपल्याला साहिलने आज रविवार असल्यामुळे ना मस्तपैकी चिकन वड्याचा बेत केला आहे. आपण याच्यावरती आता ताव मारूया, नंतर तुम्हाला भेटतो, कारण जाम भूक लागली. मस्तपैकी थंड वातावरणात आहे ना, मस्तपैकी भिजून पण आलो आहे, थोडा पाऊस वगैरे पण लागला. आता आहे ना जाम भूक लागली आहे, झटपट जेवून घेतो. या मंडळी जेवायला या. चला मंडळी मस्तपैकी आहे ना जेवून झालंय आणि आहे ना आपले काही मित्र आहेत ते माशाला गेले होते. मासे गावले काय रे? घरून मासे पकडले?
गावले.
एवढे दाखव दाखव जरा किती मासे गावलेत. हा हा हा, हे सगळे घरून पकडलेले?
हो.
अशा पण मोठे आहेत रे. हे बघा मंडळी मासे.
पालू.
हा कुठला पालू ना?
हो.
पालू.
सगळे पालूच आहेत की खवल्या बिवल्या?
पाल.
पालूच आहेत.
पालू मासे आहेत. हा मोठा आहे प्रकाश. एवढे गावले ना?
हो.
किती वेळ लागला?
अजून आहे.
दोन तास.
मला नेशील काय घरून मासे पकडायला? पुढच्या वेळी आपण येऊ ना त्याच्यासोबत घरून मासे पकडायला जाऊया. घरी बघा प्रकाश. आणखीन बाप रे.
ए आणि शहा निशाल हा कुठला मासा?
हा हा खावल्या. तर मंडळी मस्तपैकी आज आपला कोंडमळा घाणेकरवाडीमध्ये फेरफटका झाला. हायवे लगत असणारं सुंदर गाव. आपला जो साहिल भाऊ आहे ना त्याने आपल्याला फिरवलाय. आता त्याने आपल्याला निमंत्रण दिलंय, दादा आमच्याकडे होळीला ये, तर आपण होळीमध्ये देखील येणार आहोत.
होळीला आहे.
आणि कधी येता जाताना आलो तर नक्कीच भेटेन तुला. पण भेटून छान वाटलं, बरेच दिवस आमची गाठभेट होत होती. तर म्हणाला दादा सहज ये. मस्तपैकी पाहुणचार पण केला आपला. आता गावाला कसं एखाद्या ठिकाणी तुम्ही पाहुणे गेलो की आपल्याला गावाकडची कोकणातली माणसं आहे ना जेवल्याशिवाय सोडतच नाहीत. आता यांच्या आई साहेब आहेत ना त्या काय येत नाहीत कॅमेऱ्यासमोर, ते म्हणतात मला नका घेऊ.
पण असो, नंतर कधीतरी त्यांच्या हातची रेसिपी आपण नक्कीच दाखवू. साहिल, भेटून छान वाटलं. सो मंडळी, तुम्हाला देखील हा कोंडमळ्या गावचा घाणेकरवाडीतला स्पेशली फेरफटका कसा वाटला, हायवे लगत असणारं सुंदर गाव आणि त्या सुंदर गावचा कोकणातला फेरफटका आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटू कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलो तसा. आता माझ्या घरी जाताना स्वागताला बघा, एकदम पाऊस एकदम अक्षरशः माजलाय, त्याच्यामुळे झटपट आवरतो घेतो आणि घरी जातो. टाटा.